नमस्कार. होळीचा सण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याकडे असा बेत असतो. तुमच्याकडे असतो का असं कमेंट करून नक्की सांगा. तर कोणता बेत? तर होळीनंतर आमच्याकडे दुसऱ्या दिवशी असा मटणाचा बेत असतो आणि तो मस्त असा खमंग चुलीवर तर्रीवाला बनवलेला असतो. आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहूयात. स्टेप बाय स्टेप केलं ना तर चुलीवरचं छान बनतं आणि खूप खमंग टेस्टी लागतं. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मटण मॅरिनेट करण्यासाठी मसाला कुटायचा आहे. मस्त चुलीजवळ असं करायचं. चुलीवर शिजलेलं मटण खूप चविष्ट टेस्टी होतं. एकदा करून नक्की बघा. गॅसवर करण्यापेक्षा असं चुलीवरचं मटण चिकन खूप छान लागतं. तर इथं अद्रक, लसण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आहे मी खलबत्त्यामध्ये. असं थोडंसं जास्त बारीक पेस्ट करायची नाही, ओबडधोबड करायचं. आणि आपल्याला हे मटण इथं मी 0.75 किलो घेतलेलं आहे, म्हणजे 1 किलोला थोडंसं कमी असं मटण आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एकदा दोनदा धुवायचं चांगलं आणि थोडंसं त्याच्यामध्ये चरबी आहे, पण चरबीमुळे छान चव येते. थोडंसं राहू द्यायची, आवडत असेल तर, नसेल तर काढून टाकायची. थोडा कच्चा कांदा टाकला आहे आणि कच्चंच टाकायचं, थोडं छान चव येते कांद्याला. कच्चं खोबरं किसलेलं टाकलं आहे, धनेपूड भरपूर टाकायची आणि थोडासा गरम मसाला, चक्री फूल आहे, थोडेसे मिरे, 4-5 मिरे, 4-5 लवंग आहेत आणि 3 चमचे पोहे खायचं मीठ घेतलेलं आहे, त्यातले 2 चमचे वापरणार आहे आणि 1 चमचा हळद. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवायचे. छान मुरलं जातं मसाला. दुसरा मसाला आपण फोडणीचा भाजीपर्यंत हे मॅरिनेट केलेलं मटण मुरलं जातं. आता आपण काय करायचं आहे, छान असा कांदा, 4 छोटे कांदे घेतलेले आहेत 0.75 किलो मटणासाठी, कारण आपल्याला याच्यात सुक्कं पण थोडंसं काढायचं आहे. आणि 2 लसणाच्या गड्ड्या आहेत. हे छान लालसर होईपर्यंत भाजायचं. जाळामध्येही भाजू शकता, पण ते जास्त काळं होतं. आवडत असेल तर तुम्ही भाजू शकता. मी तव्यावरच भाजलेलं आहे. आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार खोबरं वापरू शकता. आणि एक अद्रक, हे पण छान भाजून घ्यायचं. हे सगळं भाजल्यामुळे काय होतं, छान असं स्मोकी चव येते. आणि चुलीवरचं भाजलेलं तर चव अप्रतिमच असते कोणत्याही गोष्टीची, त्यामुळे हे अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं. आता थोडंसं खसखस, जिरे आणि तीळ हे लगेच भाजलं जातं, कारण तवा आपला चांगला गरम आहे. थोडंसं हलवायचं आणि लगेच काढायचं, करपू द्यायचं नाही जास्त. आणि हे काढल्यानंतर आपल्याला थोडंसं डाळ म्हणजे असतं फुटाणे किंवा डाळ तुम्हाला आवडतं आहे ते तुम्ही तर वापरू शकता. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊयात कोथिंबीर टाकून.
थंड होऊ द्यायचं आणि मग बारीक करून घेऊयात. आता आपण मटण शिजायला टाकूयात. इथं मी 2 मोठे चमचे तेलाचे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कांदा, एक छोटासा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. मग कोणाला सपक काही खायचं असेल सूप तर ते छान बनलं जातं. आता आपण मॅरिनेट करताना बऱ्यापैकी मसालेही टाकलेले आहेत, कारण कोणाला सपक म्हणजे वयस्क लोक असतात, लहान मुलं असतात, मग अशा पद्धतीनं जर चिकन शिजवून त्याचं सूप काढलं तर खूप टेस्टी बनतं. फक्त हळद आणि मिठात न शिजवता हे सगळे मसाले टाकायचे, मग तू कोणी खातं असं सपक सूपही छान लागतं, टेस्टी लागतं. हे छान हलवून घ्यायचं आहे चांगलं आणि त्याच्यावर ताट ठेवून आपल्याला पाणी गरम होतं तोपर्यंत त्या ताटामध्ये आणि खाली असं मटण चांगलं त्याच्यात मसाले मिक्स होतात वाफेवर. वाफेवर चांगलं 5 मिनटं राहू द्यायचं आणि थोडं थोडं करत असं सगळं गरम पाणी टाकत चालायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. आता एकदा टाकले, दोनदा, तीनदा असं करत चालायचं. आता आपला मसाला थंड झाला आहे, हा डाळवती सगळं घेऊन आता आपण बारीक करून घेऊयात मिक्सरला. तोपर्यंत आपलं मटण शिजतंय. आदनंमधनं असं पाणी टाकत राहायचं, थोडंसं हलवायचं म्हणजे छान शिजलं जातं. आता आपल्याला अगोदर खोबरं बारीक करायचं, कांदा करायचं नाही, मग मिक्सरचं भांडं ओलं होतं, मग खोबरं बारीक होत नाही. अगोदर खोबरं बारीक करायचं, परत थोडंसं तीळ जिरे असं बारीक करून घ्यायचं आणि मग शेवटी कांदा, कोथिंबीर, ओला मसाला बारीक करायचा. छान सगळा मसाला आपला बारीक होतो आणि आपल्या ग्रेव्हीला एकसारखंपणा येतो. काही मोठं काही छोटं असं ठेवायचं नाही, एकसारखं सगळं बारीक करून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही आपली छान मटणाची तयार होते. आता हा सगळा मसाला आपला सुका आणि ओला तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं मी धने भाजताना घेतले नव्हते, तर धने पावडर याच्यात मिक्स करणार आहे आणि छान मसाला तयार झाला आहे. आता आपलं मटणही शिजत आलं आहे चांगलं. मटण चांगलं अर्धा तास शिजलं गेलं पाहिजे. काय करायचं आहे, कोणी घरामध्ये सपक सूप खात असेल तर ते बाजूला काढायचं थोडंसं पाणी आणि मटण सेपरेट करायचं आणि पूर्ण ग्रेव्हीचं सूप वेगळं करून घ्यायचं आहे. सगळं मटण बाजूला करायचं, कारण आपल्याला थोडंसं सुक्कं पण काढायचं आहे. थोडंसं सूप काढलं आहे मी आणि बाकीची ग्रेव्हीसाठीचं पाणी आहे. मी पाणी भरपूर टाकून शिजवलं आहे, त्यामुळे इथं मी जास्त पाणी वापरणार नाही, एवढ्याच पाण्यामध्ये मी करून घेणार आहे. इथं अर्धी वाटी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तेल थोडंसं तर्रीवालं करायचं तर जरा जास्त टाकायचं. अगोदर ओला मसाला टाकून घ्यायचा आहे, कांदा याच्यात पेस्ट भाजलेली आपण त्याची अगोदर चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये ही पेस्ट. ओलं थोडंसं कच्चेपणा असेल तर निघून जातो. परत खोबरं भाजलेलं ते टाकायचं. सगळा मसाला भाजलेला मिक्स करून घ्यायचा, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं. आणि थोडा घरचा मसाला आहे आणि थोडा रेडीमेड मसाला आहे. आता आपण बाजूला काढलेलं मटण त्याच्यात मिक्स करून घेऊया. चांगलं असं मिक्स करायचं. आणि थोडंसं कोणाला घरामध्ये सुक्कं आवडत असेल तर त्यातलंच हे थोडंसं काढून ठेवायचं बाजूला आणि बाकीच्याची फोडणी द्यायची आहे. आता थोडंसं सुक्कं काढल्यानंतर आता आपण जी ग्रेव्ही काढलेली होती पूर्ण अशी सूप भरपूर प्रमाणातलं ते टाकून घेऊयात त्याच्यात. आता इथं पाणी टाकायची गरज नाही, तुम्हाला टाकायचं असेल वाढवून तर गरम करून टाकायचं, थंड टाकायचं नाही, मग त्याची चव कमी होते. आता इथून पुढं पाणी टाकायचं असेल तर गरमच टाकायचं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चांगली एक उकळी येऊ द्यायची. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, चांगलं तेल सुटतं त्या भाजीला आणि अशी उकळी आलेली आहे, चांगली उकळी आलेली आहे. खाली थोडासा कोळसा म्हणजे आहार पडलेला आहे. जर खायचं तुम्हाला थोडा वेळ असेल तर त्याच्यावरच थोडंसं 15-20 मिनटं राहू द्या. मस्त असं तेल सुटतं आणि छान असं आपलं सुक्कं सूप असं तयार झालेलं आहे. आणि कधीही मटण चिकन वाढताना प्रत्येक ताटामध्ये थोडं थोडंसं असं तर्री वाढायची, पीस वाढायचे आणि मग थोडंसं हलवून ग्रेव्ही वाढायची. असं म्हणजे सगळ्यांना सगळं व्यवस्थित मिळलं जातं. या अशा पद्धतीनं तुम्ही चुलीवरचं एकदा नक्की करून बघा. बघा वेगळी चव, खमंग चव, टेस्टी चव येते. आणि भाकरीबरोबर कांदा भात याच्याबरोबर खा, खूप छान असा आपला बेत तयार होतो. अशा पद्धतीनं तुम्ही पण या धुलीवंदनच्या दिवशी असा चुलीवरचा बेत नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.